संख तालुका जाहीर करण्याबाबत बेमुदत चक्री उपोषण करण्यात करणार आहे. तरी आमचे मागण्या असे असून पहिल्या मागण्या संख तालुका जाहीर करणे हे आहे.
जत हा तालुका मोठ्या विस्तारित असल्याने आणि अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले जत तालुका विभाजनाच्या प्रश्नासाठी चक्रीय बेमुदत चक्रीय आंदोलन त्यांनी संतोष कुंभार सर्व सर्व ग्रामस्थांनी आणि येणाऱ्या पूर्व भागातील सर्व गावातील सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामस्थ.
ಉಪೋಷಣೆ, ಬೇಮುದತ್ ಚಕ್ರಿ ಉಪೋಷಣೆ ಏನು, ಯಾಕೆ ಇದನ್ನ ನಾವೀಗ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಅನ್ನೋ ವಿಷಯವನ್ನ.
सर्वांना नमस्कार. सोमवार दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजीपासून सकाळी दहा वाजल्यापासून संख अप्पर तहसील अंतर्गत येणाऱ्या पूर्व भागातील सर्व गाव व सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने आम्ही संख तालुका जाहीर करण्याबाबत बेमुदत चक्री उपोषण करण्यात करणार आहे. तरी आमचे मागण्या असे असून पहिल्या मागण्या संख तालुका जाहीर करणे हे आहे. दुसरा, संख येथे सबरजिस्ट्रार कार्यालय चालू करणे. तिसरा, संख येथे रेकॉर्ड ऑफिस चालू करणे. संख येथे पुरवठा विभाग चालू करणे. संख येथे बस स्टॉप चालू करणे व संख येथे दिवाणी व फौजदारी न्यायालय सुरू करणे व संख येथे पोलीस स्टेशन चालू करणे व तसेच संख येथे अप्पर तालुका कृषी कार्यालय चालू करणे असे महत्त्वाचे मुद्दे आहेत. ह्या मुद्द्यापासून संख अप्पर तहसील अंतर्गत येणाऱ्या सर्व गावकऱ्यांना ह्याच्यामुळे भरपूर फायदा होणार आहे व पूर्वी आमचे आजोबा व वडिलांच्या काळामध्ये शासनाच्या दरबारी आमचे भावना पोहोचवण्यासाठी कोणताही माध्यम तेवढा फास्टमध्ये नव्हतं. त्यावेळी आमच्या आजोबांनी, वडिलांनी सह सर्व काही सहन करून कसं आहे तसंच जीवन आजपर्यंत जगत आलेले आहे. परंतु आज आम्ही असेच किती दिवस जगणार आहे हे थोडा विचार करून आम्ही सगळे सुशिक्षित आहोत आणि सगळ्यांनी ह्याच्यावर विचार करून योग्य निर्णय घेऊन आपण आमच्या भावना सरकारपर्यंत पोहोचवून हे खालील सर्व मागण्या आपण शासनाच्या दरबारी पोहोचवून मान्य करून घेऊया व सर्वांनी ह्याला पाठिंबा देण्यात यावे व सर्व ग्रामपंचायतींनी आम्हाला ग्रामपंचायतच्या वतीने ठराव करून ह्या बेमुदत चक्री उपोषणाला पाठिंबा देण्यात यावे असे मी सर्व संख अपर तहसील कार्यालयाच्या अंतर्गत येणाऱ्या ग्रामपंचायतीला व तेथील सरपंच व ग्रामसेवकांना विनंती करतो व तसेच सर्व सुज्ञ नागरिकांनी ह्याच्यावर विचार करून पाठिंबा देण्यात यावा असे मी सर्वांना विनंती करतो.
नमस्कार. उद्या येणाऱ्या सोमवार दिनांक पाच मे पासून माननीय संतोष कुंभार सर यांच्या नेतृत्वाखाली बेमुदत चक्री उपोषण संख येथे शिवाजी सर्कल येथे कुंभार सरांनी जाहीर केलेले आहे. तसेच या बेमुदत चक्री उपोषण करण्याचं कारण म्हणजे जत हा तालुका मोठ्या विस्तारित असल्याने आणि अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले जत तालुका विभाजनाच्या प्रश्नासाठी चक्रीय बेमुदत चक्रीय आंदोलन त्यांनी संतोष कुंभार सर्व सर्व ग्रामस्थांनी आणि येणाऱ्या पूर्व भागातील सर्व गावातील सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामस्थ यांच्या मदतीने आणि यांच्या सर्वांच्या उपस्थितीने हा बेमुदत उपोषण सुरू करणार आहे. या बेमुदत उपोषणासाठी येणाऱ्या जत आमच्या पूर्व भागातील संख अपर तहसील कार्यालया अंतर्गत येणाऱ्या सर्व गावांच्या सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थांनी उपस्थित राहून या मागण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावे. कारण जत तालुका हा मोठा विस्तारित असल्याने आज पूर्व भागातील जे शेवटचं गाव आहे गिरगाव गाव, जतला जाऊन येण्यासाठी एका कामासाठी एका स्टॅम्प आणण्यासाठी आम्हाला एक दिवस पूर्ण जात आहे. कमीत कमी दीडशे किलोमीटर जाऊन दीडशे किलोमीटर येणे जाणे हा जत तालुका आज आम्हाला कामानिमित्त दीडशे किलोमीटर अंतरावर आहे. म्हणून जे संतोष कुंभार सरांनी ने म्हणजे पुढाकार घेऊन हे जे आज बेमुदत उपोषणाची नियोजन केले आहे, एक अतिशय चांगलं निर्णय त्यांनी आज घेतलेले आहे. कारण सर्व पूर्व भागातील जत जत तालुक्यातील पूर्व भागातील सर्व ग्रामस्थांना एक तालुक्याचा आमच्या प्रत्येक गावाचा विकासासाठी हा विभाजन होणे अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणून कधीच फार वर्षापासून हा प्रलंबित आहे जत तालुका म्हणजे विभाजन होणे, परंतु विभाजन न होता आज खरं तर मी एक बातमी लावलो होतो, जत बाजार म्हणजे सांगलीच्या बाजार समिती फोडून आज जत तालुका जतची बाजार समिती म्हणजे फोडलेली आहे. परंतु आम्हाला गरज आहे की पहिला विस्तारित मोठा असलेले तालुका विभाजन करून आणि ऑलरेडी आमच्या तिथं संख येथे अप्पर तहसील कार्यालय सुरू आहे, ग्राम न्यायालय सुरू झालेले आहे, परंतु हा ऑफिस असून कामाचा नसून हा खेळ खंडोबा झालेला आहे. कारण एक स्टॅम्प आणण्यासाठी आम्हाला जतला जावं लागते, एक साधा खरेदी विक्रीसाठी आम्हाला जतला जावं लागते. म्हणून तालुका जाहीर करणे हा आता काळाची गरज आहे आणि त्याशिवाय पर्याय नाही. कारण तालुका झाला तर प्रत्येक कार्यालय संख येथे सुरू होतील आणि लोकांचा हेलपाटा थांबतील, लोकांचं काम होतील आणि विकासामध्ये सुद्धा एक अनेक म्हणजे चांगलं होईल. तालुका जर बजेट असतील, तालुक्याच्या प्रत्येक कार्यालय आज इथं संखमध्ये सुरू होईल. म्हणून मी विश्वास व्यक्त करतो की <clears throat> आता आमदार साहेबांनी सुद्धा मनावर घेऊन मी त्यांना विनंती करतो सर्व गावाच्या वतीनं की मला पण विश्वास आहे की त्यांनी संख स्वतंत्र तालुका करून जत तालुका विभाजन करून विकासात आणखीन मोलाचा वाढ त्यांनी उचलतील. तसेच सर्वांना मी विनंती करतो की आणि महत्त्वाचे प्रश्न म्हणजे हा संख हा उमदी स्टेशन अंडर येते आउटपोस्ट, संख हा मोठा असून सुद्धा संखला आउटपोस्ट चालू आहे. एका साधा एन सी करण्यासाठी जायचं असेल तर उमदीला जावं लागते. एवढं पूर्व भागात एवढं मोठा असलेली विस्तारित असलेली हा पूर्व भाग जत तालुका पूर्व भाग आणि काही किरकोळ कारणासाठी म्हणजे पोलिसांना भेटायला सुद्धा आता उमदीला जावं लागते. म्हणून मी हा संख आउटपोस्ट काढून संख येथे पोलीस स्टेशन सुद्धा व्हायला पाहिजे. म्हणून आज जे संतोष कुंभार सर यांनी निर्णय घेतलेला आहे उपोषणासाठी आणि मी सर्वांना विनंती करतो, कुंभार सरांना सुद्धा विनंती करतो की अजून एकदा एक पूर्व नियोजित बैठक आयोजित करावे. अजून हा लोकांपर्यंत आपण आवाज उठवायला पाहिजे, लोकांना हा समजून सांगायला पाहिजे की म्हणजे असं पाच तारखेला पूर्व भागातील प्रत्येक सरपंचांना म्हणजे निमंत्रण द्यायचं काम मी करतो आणि गावातील लोकांना प्रत्येक लोकांना हा समजून सांगणे आणि प्रत्येक नागरिकांनी ग्रामस्थांनी हा उपोषणासाठी सर्वांच्या उपस्थिती हा फार महत्त्वाचे आहे. शासनदारी आपली आवाज उठवण्याचा आताच्या काळाची गरज आहे. म्हणून मी कुंभार सरांना आणखीन एकदा विनंती करतोय की अजून एकदा पूर्वजीवित मीटिंग आयोजन करावे आणि ज्या मीटिंगमध्ये आयोजित करून आमच्या पूर्व भागातील प्रत्येक गावांना ग्रामस्थांना आमंत्रित करून आणि येणाऱ्या पाच तारखेला कसे आपण उपोषण करता येईल त्याबद्दल अजून एकदा चर्चा करून आपण पाच तारखेच्या उपोषणासाठी सर्वांनी पाठिंबा देऊन यशस्वी रीती ते आपण आवाज उठवूया. धन्यवाद.
ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಇವತ್ತು ನಾವು ಪ್ರೆಸ್ ಮೀಟನ್ನು ಕರೆದಿದ್ದೀವಿ. ಈ ಪ್ರೆಸ್ ಮೀಟ್ನಲ್ಲಿ ಈಗಾಗಲೇ ಸಂಖದೂರಿನ ಉಪಸರ್ಪಂಚರಾದಂತಹ ಶ್ರೀ ಸುಭಾಷ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರು ಮಾತಾಡಿದ್ದಾರೆ. ಹಾಗೂ ಈ ಒಂದು ಬೇಮುದತ್ ಚಕ್ರಿ ಉಪೋಷಣವನ್ನು ನಾವು ಯಾರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ, ಶ್ರೀ ಸಂತೋಷ್ ಕುಂಬಾರ್ ಸರ್ ಅವರು ಕೂಡ ಮಾತನಾಡಿದ್ದಾರೆ. ಏನಿದು ಈ ಒಂದು ಉಪೋಷಣೆ, ಬೇಮುದತ್ ಚಕ್ರಿ ಉಪೋಷಣೆ ಏನು, ಯಾಕೆ ಇದನ್ನು ನಾವೀಗ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಅನ್ನೋ ವಿಷಯವನ್ನ ನಾವೀಗ ಸ್ಪಷ್ಟವಾಗಿ ತಿಳ್ಕೊಳ್ಳೋದಾದ್ರೆ, ಜತ್ ಇದೊಂದು ಭೌಗೋಳಿಕ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ಈ ತಾಲೂಕಾದ ವಿಭಜನೆ ಬಹಳ ವರ್ಷಗಳ ಹಿಂದೆಯೇ ಆಗಬೇಕಾಗಿತ್ತು. ಯಾಕಂದ್ರೆ ಸಾಂಗ್ಲಿ ಜಿಲ್ಲೆಯ ಎಲ್ಲ ತಾಲೂಕುಗಳನ್ನು ನೋಡಿದಾಗ ಈ ಜತನ್ನು ಬಹಳ ರಾಜಕೀಯವಾಗಿ ಕಡೆಗಣಿಸಿದ್ದಾರೆ ಅನ್ನೋದು ಎಲ್ಲರಿಗೆ ಸ್ಪಷ್ಟವಾಗ್ತದೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಭೌಗೋಳಿಕ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ಈಗ ಸಂಖ ಅದು ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಬರ್ತದೆ. ಮತ್ತು ಸಂಖವನ್ನು ನಾವು ತಾಲೂಕಾ ಅಂತ ಹೇಳಿ ಘೋಷಣೆ ಮಾಡೋದ್ರಿಂದ ಸುತ್ತಮುತ್ತಲಿನ ಎಲ್ಲ ಹಳ್ಳಿಯ ಜನರಿಗೆ ಬಹಳಷ್ಟು ಉಪಯೋಗ ಆಗ್ತದೆ. ಈ ಹಿಂದೆ ನಮ್ಮ ಹಿರಿಯರು ಈ ಜತ್ ಪೂರ್ವದಲ್ಲಿ ಇರ್ತಕ್ಕಂತಹ ಎಷ್ಟೋ ಹಿರಿಯರು ಅವರು ಉಪೋಷಣೆಗಳನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಇನ್ನು ಮುಂದೆ ಅದನ್ನು ನಾವು ಮತ್ತೆ ಮುಂದುವರಿಸಿಕೊಂಡು ಹೋಗಿ ಈ ಒಂದು ಧ್ವನಿಯನ್ನ ಎತ್ತೋ ತನಕ ನಾವು ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ, ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದ ಘನ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಇದನ್ನು ನಾವು ಸುದ್ದಿ ಮುಟ್ಟಿಸೋವರೆಗೆ ಅವರು ನಮ್ಮ ಕಡೆ ಇದೇ ರೀತಿಯಿಂದ ನೋಡ್ತಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ನಾನು ಜತ್ ಪೂರ್ವ ಭಾಗದಲ್ಲಿಯ ಸುಮಾರು ಅರವತ್ತು ಹಳ್ಳಿ ಜನರ ಜನರಿಗೆ ಈಗ ನಾವು ನೋಡ್ಬೋದು, ಗಿರ್ಗಾಂವ, ಮೊರಬ್ಗಿ, ಜಾಲ್ಯಾಳ, ಬ್ಯೂರ್ಗಿ ಈ ಥರ ಎಲ್ಲ ಊರಿನವರಿಗೆ ನಾನು ಏನು ವಿನಂತಿ ಮಾಡೋದಂದ್ರೆ, ಎಲ್ಲ ಸರ್ಪಂಚರಿಗೆ, ಉಪಸರ್ಪಂಚರಿಗೆ, ಎಲ್ಲ ಗ್ರಾಮಸ್ಥರಿಗೆ ಏನು ವಿನಂತಿ ಮಾಡೋದಂದ್ರೆ, ನಮ್ಮ ಕಡೆ ಏನು ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಸರ್ಕಾರ ನಮ್ಮನ್ನ ಕಡೆಗಣಿಸದ, ಈಗ ನಮಗೆ ಒಳ್ಳೆ ಆಮದಾರ ಸಿಕ್ಕಾರ ಮಾನ್ಯ ಗೋಪಿಚಂದ ಪಡೋಳ್ಕರ್ ಸಾಹೇಬರು. ಅವ್ರಿಗೂ ಕೂಡ ನಾವು ಈ ಒಂದು ಉಪೋಷಣದಿಂದ ನಾವು ಏನು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೋತೀವಿ ಅಂದ್ರೆ, ನಾವು ಸುಮಾರು ಇಪ್ಪತ್ನಾಲ್ಕು ಬೇಡಿಕೆಗಳದಾವ, ಬಹಳ ಒಳ್ಳೊಳ್ಳೆ ಬೇಡಿಕೆಗಳದಾವ. ತಾಲೂಕಾ ಜಾಹೀರಾಗಬೇಕು, ಸಬ್ ರಿಜಿಸ್ಟರ್ ಆಫೀಸ್ ಬರಬೇಕು. ಅದೇ ರೀತಿ ಇಪ್ಪತ್ನಾಲ್ಕು ಬೇಡಿಕೆಗಳನ್ನ, ಒಳ್ಳೊಳ್ಳೆ ಬೇಡಿಕೆಗಳನ್ನ ನಾವು ಇಟ್ಟಿದ್ದೀವಿ. ಅದಕ್ಕೆ ಈ ಎಲ್ಲಾ ಬೇಡಿಕೆಗಳು ಮಾನ್ಯವಾಗಬೇಕಾದ್ರೆ ಅದಕ್ಕೆ ಎಲ್ಲಾ ಗ್ರಾಮಸ್ಥರು ಒಗ್ಗಟ್ಟಿನಿಂದ ಬಂದು ಈ ಉಪೋಷಣದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿ ನಮ್ಮ ಧ್ವನಿಯನ್ನ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ನಾವು ಹೇಳಬೇಕಾಗಿದೆ. ಅದಕ್ಕೆ ಇದಕ್ಕೆ ಸ್ವಪ್ರೇರಿತವಾಗಿ ಎಲ್ಲರೂ ಬಂದು ಈ ಉಪೋಷಣದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿ. ಮತ್ತೆ ಇದು ಉಪೋಷಣ ಹೆಂಗಿರ್ತದಂದ್ರೆ, ಮುಂಜಾನೆ ಹತ್ತರಿಂದ ಸಂಜೆ ಐದರವರೆಗೂ ಸಂಖದ ಶಿವಾಜಿ ಸರ್ಕಲ್ದಲ್ಲಿ ಇದನ್ನ ಉಪೋಷಣಕ್ಕೆ ಕೂಡ್ದ ಕೂಡ್ಲಾಗ್ತದ. ಯಾವುದೇ ಅಹಿತಕರ ಘಟನೆ ಆಗದಾಗೆ ಶಾಂತ ರೀತಿಯಿಂದ ನಾವು ಈ ಒಂದು ಉಪೋಷಣವನ್ನ ಮಾಡೋರಿದ್ದೇವೆ. ಅದಕ್ಕೆ ನಮಗೇನು, ನಾವು ಅಳುವ ಕೂಸುಗಳಾದ್ರೆ ನಮ್ಮನ್ನು ಎತ್ಕೊಳ್ಳೋರು ಬೇಕಾಗ್ಯಾರ. ಬಹಳ ಅದಾವ ಬೇಡಿಕೆಗಳು. ಯಾಕಂದ್ರೆ ಆ, ಈ ಕಡೆ ನೋಡಿದ್ರೆ ಕರ್ನಾಟಕದ ಗಡಿ ಭಾಗ, ಆಮೇಲೆ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದ ಕೊಟ್ಟ ಕೊನೆಯಲ್ಲಿ ನಾವಿದ್ದೀವಿ. ಅದಕ್ಕೆ ನಮ್ಮನ್ನು ನೋಡೋರು ಯಾರು, ನಮ್ಮನ್ನ ಕೇಳೋರು ಯಾರು, ನಮ್ಮ ಪ- ಸಮಸ್ಯೆಗಳನ್ನು ನಾವು ಯಾರಿಗೆ ಹೇಳೋದು? ಇದು ಬಂಧುಗಳೇ, ಯಾವುದೇ ರಾಜಕೀಯ ಪ್ರೇರಿತವಿಲ್ಲದೆ, ಯಾವುದೇ ಸ್ವಾರ್ಥ ಹಿತಾಸಕ್ತಿ ಇಲ್ಲದೆ ನಾವು ಮಾಡುವಂತಹ ಒಂದು ಉಪೋಷಣ ಆಗಿದೆ. ಇದಕ್ಕೆ ಎಲ್ಲಾ ಊರಿನ ಗ್ರಾಮಸ್ಥರು, ನಾಯಕರು ಎಲ್ಲರೂ ಇದಕ್ಕೆ ಸಪೋರ್ಟ್ ಅನ್ನ ಮಾಡಿ ಈ ಒಂದು ಉಪೋಷಣವನ್ನ ನಾವು ಸಕ್ಸಸ್ ಮಾಡಬೇಕಾಗಿದೆ. ಅದಕ್ಕೆ ನಾವು ನೀವೆಲ್ಲರೂ ಸೇರಿ ಈ ಬೇಮುದತ್ ಚಕ್ರಿ ಉಪೋಷಣವನ್ನು ನಮ್ಮ ಬೇಡಿಕೆಗಳು ಈಡೇರುವವರೆಗೂ ನಾವು ಧ್ವನಿ ಎತ್ತೋಣ. ತಾವೆಲ್ಲರೂ ಇದಕ್ಕೆ ಸಹಕರಿಸ್ತೀರಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಆ, ನನ್ನ ಧನ್ಯವಾದಗಳು ತಿಳಿಸ್ತೇನೆ.